सगळ्या जणांना विचारत होते की सुदर्शन दादाच्या बायकोला का बरं दाखवत नाही, का बरं दाखवत नाही. तर त्यांना बोललो होतं तुम्हाला की लवकर तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण त्याच्या बायकोला दाखवूया.
येस.
बोला कोणीतरी, बोला काहीतरी. या माणसाला बोलायची एवढी सवय नाहीये म्हणून हा माणूस जरा हे करतोय.
हा, सगळे ऍडजस्टमेंट करते, तुम्ही थोडं बोला.
पाठीमाग गाऊनवाली बाई पण आलेली, आज साडी घालून आली गाऊनवाली बाई.
हो, सकाळी जीन्स पॅन्ट घालून आली याच्या घरी.
मला काय वाटलं माहिती, मला वाटलं सबस्क्रायबर आले तुम्हाला भेटण्यासाठी.
हो,
सुदर्शन दादा आहे.
नमस्कार बिपिन.
हे माझे शॉपचे पार्टनर आहेत.
हो काय
हो.
ते नाही, ते माहिती का सोन्याकडे
पडते ते गळ्यातले चेन.
<laughs> यांचं जास्त सोनं माझ्या याच्याकडे पण लक्ष गेलं त्यांचं.
बघतात ते म्हणजे कॅमेऱ्याकडे नाही, तुमच्याकडे सोने आमच्या लय.
ते गोल्ड लवर आहे ते. तर मी तर म्हणजे घेऊन येते जास्त.
<laughs>
हा, ह्या सोन्याचं दुकान दिसलं त्या दोघांना पट्टीवरच चाललं समोर.
आणि तिथं म्हणे ना त्या दिवशी गेलं नाही का त्या जेपी गोल्ड मध्ये हे पाहिजे म्हणे मला पूर्ण हे एवढं हे घ्यायचं
बापा,
हा, पूर्णच्या पूर्ण.
म्हणे, 2-3 घातलं एवढं घ्यायचं म्हणे. त्या म्हटलं खिशात काही
तर यांना पण आता नवीन युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे.
हा, 4-5 दिवस झाले.
हा, नवीनच केले.
हा, कोण एवढा लेट?
4-5.
आता विचार आला जरा डोक्यामध्ये करायचं म्हणून.
यांचं हा आता केले, म्हटलं चला आता.
आज दोन्ही कार्यक्रमात एक कार्यक्रम करून टाका म्हटलं, केक केक घेऊन.
हा, आणि इकडे सानू आली. सानू हाय कर एकदा बाळा, हाय कर.
माझी
हा.
हा जा मग धुवून घ्या. चल
सकाळी.
चला, फोटो वगैरे घ्यायचे का थोडे?
हा गेलं.
बोला कोणीतरी, बोला काहीतरी. या माणसाला बोलायची एवढी सवय नाहीये म्हणून हा माणूस जरा हे करतोय.
हा, सगळे ऍडजस्टमेंट करते, तुम्ही थोडं बोला.
पाठीमाग गाऊनवाली बाई पण आलेली, आज साडी घालून आली गाऊनवाली बाई.
हो, सकाळी जीन्स पॅन्ट घालून आली याच्या घरी.
<laughs> मला काय वाटलं माहिती, मला वाटलं की कार्यक्रमाला पण गाऊन घालायचं काय.
आजचं सिक्रेट माहिती का काय आहे?
हा
आज हेही आहे, आपलं कोमल वहिनी पण आहे आणि सुदर्शन दादाची बायको पण आहे, विजय दादाची बायको पण आहे.
हा, वा
एकाचं लग्न व्हायचं होतं, हे चौघ जण मनालीला एकटे गेले होते. आज मी हे सगळ्यांचे कान भरणार आहे.
गप्पा ना नका बोलू ना. उद्या बायका व्हायला उगा आग लावून द्यायला लागलं त्यांना सगळ्यांना.
आज त्याच्यानंतर ओमदादा बोलणारच नाही, एवढी आग लावत आहे.
हा ना, सगळं आता शांत झालेलं आहे, महिना झाला जाऊन आता तरी ते
नाही, मी तर ते खोदू खोदू काढून राहिली.
इकडं ठीक आहे, इकडं ठीक आहे सगळं. इकडं बघा, इकडं बघा, इकडं नाही पांगणार का खेळ?
हो, मी तर नाराजच आहे.
मग इकडे सगळं पांगून जाईल माहितीये का मग.
नवीन नवीन लग्न झालेलं आहे ते.
त्यामुळे इथं न बोललेलंच बरं आहे.
हो.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुदर्शन दादाची जी बायको आहे, म्हणजे आमच्या वहिनी आहे, त्या देखील दिसणार आहे.
येस.
हा, तर तिकडे आता ते शूट वगैरे थोडं वगैरे.
नाही, किती दिवसांनी वाट बघत होते.
किती दिवसांनी वाट बघताय सगळेजण की कधी दाखवणार की.
खूप दिवसानंतर आपली वहिनी बघितलंच नव्हतं, मी आज बघितली स्वतः.
हा
इतकी
वा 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 वा.
बापा,
सुंदर आहे ना, काय सांगू तुम्हाला आता.
हा म्हणजे तुम्ही म्हणसाल ना की लय सुंदर बाबा, म्हणजे ती जास्त सुंदर असले ते ते उशिरा दिसतं ना, तसं काहीतरी येते.
हो खरंच. फेस रिव्ह्यू करणार आहे आज मी.
<laughs> हा, आज फेस रिव्हील पण आहे वहिनीचा, मस्तपैकी तुम्ही एकदा बघा वहिनीला कशा आहे काय आहे. आणि सानू पण दाखवेल तो, पण त्याला ती व्हॉइस वर करणार आहे, कारण इथं गोंगाट खूप आहे. तर होईपर्यंत आम्ही आमच्या व्हॉइस मध्ये व्हिडिओ बनवतोय, बाकीची व्हॉइस वर करतोय. ओके, चला आम्ही तुम्हाला आता 2 मिनिटात भेटतो.
शुअर.
ओके,
तर मित्रांनो, इथं व्हॉइस ओव्हर करतोय, कारण याचं कारण आहे की तिथं खूप आवाज होता आणि काहीच ऐकायला आलं नसतं, त्याच्यामुळे मी इथं व्हॉइस ओव्हर करतोय. तर मित्रांनो, हे बघा सेलिब्रिटी सगळे आलेले, सोनूचे मम्मी पप्पा, बिपिन आलेला आहे, रश्मिताई सारंगदादा आलेले आहे, प्रियाताई आलेली आहे. तर इथं सगळेजण आलेले आहे आणि इथं मस्तपैकी फोटोशूट चालू होता राम आणि रोहिणीच्या कार्यक्रमाचा. इथं आम्ही त्यांना ते साडी आणि टॉवेल आणि ते दिलं आहे आणि फोटोशूट केला आहे थोडा. तर अशा प्रकारे कार्यक्रम चांगल्या प्रकारे झाला आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की तुझी आई का नाही आली, तर मित्रांनो आपलं गाव इथून 25 किलोमीटर आहे आणि ती लग्नासाठी आधी गेलेली आहे, त्याच्यामुळे ती येऊ शकली नाही. आणि रात्रीचे आम्हाला 9:30 वाजले. 9:30 वाजल्यामुळं आम्हाला घरी जाण्याचे सुद्धा प्रॉब्लेम होती फोर व्हीलर, पण इतका उशीर झाला तर पप्पांचा फोन आला की येऊ नको म्हणून, त्याच्यामुळे इथंच राहण्याचं काम पडलं. आणि हे बघा सानवी ओमदादाकडे एकदम मस्तपैकी राहते ती, जास्त करून जात नाही त्याच्याकडं, भीती ती, पण आता मस्त ओळख झाली आहे तिची, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. आणि एकदम भारी माहोल झाला होता, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे, एकदम मस्त कार्यक्रम झाला आहे. आणि सगळे मित्रांनो नियोजन एकदम मस्त झालं होतं सगळ्यांचं, पण आम्ही अपेक्षित केलं होतं त्याच्यापेक्षा जास्त जणांना आले, त्याच्यामुळं काय थोडं राईस कमी पडला आहे, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम झाला आहे. पण नंतर आम्ही थोड्या वेळात सगळे ॲडजस्टमेंट केली आणि सगळं व्यवस्थित केलं आहे, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आला आहे. आणि बाकीचं कार्यक्रम, कारण आम्हाला वाटलं नाही एवढे जण येतील आणि खूप जणं आले, त्याच्यामुळं कार्यक्रमाला पण एकदम मस्त मजा आली. तर मी काही जास्त व्हिडिओ नाही घेतलेला कार्यक्रमाचा, कारण आता तुम्ही सगळ्यांनी कार्यक्रम तर बघितलेलाच आहे आणि किती छान झाला, किती तुम्ही म्हणजे ओमदादाच्या व्हिडिओतून, रामदादाच्या व्हिडिओमधून, सगळ्यांच्या व्हिडिओमधून कार्यक्रम तसा तर तुम्ही बघितलेलाच आहे, त्याच्यामुळे मी काही जास्त घेतला नाही आहे. माझं कारण आज होतं आहे की आज तुम्हाला माझी बायको म्हणजे वैष्णवीला बघायचं होतं, त्याच्यामुळे मी आज तुम्हाला वैष्णवीला दाखवणार आहे. आणि तुम्हाला माझी बायको कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच्यानंतर आता ती प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे, बोलणार आहे, भेटणार आहे.
सगळ्या जणांना विचारत होते की सुदर्शन दादाच्या बायकोला का बरं दाखवत नाही, का बरं दाखवत नाही. तर त्यांना बोललो होतं तुम्हाला की लवकर तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण त्याच्या बायकोला दाखवूया.
येस,
तर ह्या आमच्या वहिनी आहेत. वहिनी, तुमचं नाव सांगा हो.
Vaishnavi Sudarshan Deshmukh.
हां, वैष्णवी देशमुख वहिनीचं नाव आहे.
ह्या कार्यक्रमासाठीच आपण थांबवलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं ह्या कार्यक्रमातच दाखवा आपण.
हां हां
तर आजपासून डेलीमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभरून कमेंट करा.
हां. सानू बाळा, जेवण केलं तू?
हो मन
काय खायचं तुला?
गंध
चल चल चल, मी देते मी देते मी देते.
नाही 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 नको नको, आम्ही
आवनी, आवनी कोण आहे? अरे सुदर्शन
लाव लाव, तू लाव, तू लाव,
अशी पद्धत असते का?
लाव तू
ला बेटा.
मला.
चला, बरेच लोक हे पण विचारताय की तुमच्या इथे ती आवनी आहे, ती आवनी कोण आहे?
लावला ना बंद.
हे पाहिजे आवनी. हां.
माझ्या काकाची मुलगी आहे.
हां.
ती डेलीमध्ये हिच्यासोबत खेळायला असते, त्याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला दिसेलच ती.
हां, तर चला आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. सगळ्यांना व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
परी अशी.
चला बाय बाय. बाय कर बाळा.
बाय कर.
चला.
तर नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे आपण शेतामध्ये. हे बघा विहिरीचं पाणी आणि आत्ताच मोटर बंद केली, कारण आज आपल्याला खत फेकायचे गव्हाला, त्याच्यामुळं 2-3 दिवस झाले व्हिडिओ आलेला नाही आहे. त्याच्यामागे एक कार्यक्रम होता आपल्या मागे, त्याच्यामुळं काही आपल्याला व्हिडिओ टाकता नाही आला. तर आज आपण शेतामध्ये आलेलो आहे खत फेकायला, त्याच्यामुळे मोटर बंद केली आहे. खत फेकायचं आहे आणि याच्यानंतर आपल्याला जायचं आहे दुकानात. आपला ओम भाऊच्या इथं 2 दिवस झाले कार्यक्रम होता, त्याच्यामुळं तिकडंच होतो मी त्या कार्यक्रमाची ॲडजस्टमेंट करायला. आज टाईम भेटला तर म्हटलं चला. आणि आज विशेष म्हणजे दिवसा लाईट असल्यामुळं आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. खत फेकायचं आहे आणि लगेच जायचं आहे, कारण कालपर्यंत परवापर्यंत रात्रीची लाईट होती बघा शेतातली, त्याच्यामुळं रात्री आपण शेतात येत नाही शक्यतो. तर तुम्हाला दाखवतो बघा खत, हे बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे खत आहे युरिया, हे आज आपल्याला कंप्लीट करायचं आहे आणि पाणी चालू करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मला 2-3 दिवस लग्नाला जायचं आहे, त्याच्यामुळं काही आपल्याला टाईम देता येणार नाही. तर मित्रांनो हे बघा केली आहे मोटर चालू. हो हे बघा झाले स्प्रिंकलर चालू.
आत्ता जे आपण खत शिपलंय याच्यासाठी बंद करून शिपलंय की इकडं मस्त पाणी लागू होईल, कारण आमच्या इकडं डीपीचा काहीतरी फॉल्ट आहे, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होऊ लागला. त्याच्यामुळं थोडा वेळ बंद केलेला आहे मोटर आणि शिपून घेतलं आहे. म्हणजे आता जर हे चालू राहिलं तर ते खत मस्तपैकी लागू होऊन जाईल, त्याच्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि आज सानू न येण्याचं कारण आहे ती एवढ्या वेळ थांबत नाही शेतात, आणि आई असली की मस्त थांबते ती, पण आई नसल्यामुळं मग मी तिला आणलं नाही, कारण एवढा वेळ ती एकटी थांबत नाही आणि आम्हाला असं खत शिपावं लागत होतं, त्याच्यामुळे आणलं नाही. कारण मागं लागते ती, गाडीची चावी हातात घेतली की लगेच लक्षात येऊन जातं तिला की पप्पा कुठंतरी चालले, सोडत नव्हती, त्याच्यामुळं मी तिला आणलं नाही. ये देखो हो गए चालू स्प्रिंकलर. आता फक्त इथून एवढं राहिलेलं आहे, ते झालं की काम आपलं संपलंय. आपण घरी जाऊन जालन्याला जाण्यासाठी रेडी. आणि तुम्हाला कालचा कोमलताईच्या घरचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपले 3000 सबस्क्रायबर आता आज नाही तर उद्या होऊनच जाणार आहे, कारण 2900 काहीतरी झाले आहेत. अजून सपोर्ट करा, आपल्याला 5000 करायचे होते. आणि असेच अजून व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मस्त शेताकडचे सगळे सगळे व्हिडिओ आपण आता घेणार आहे. आणि आता उद्याच्या याच्यात आपला घरचा टूर राहणार आहे, त्याच्यामुळं सबस्क्राईब करून ठेवा, चांगल्या कमेंट करा. भेटतो मी तुम्हाला अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.